नऊ मे साधनाची जोपासना शुद्ध वातावरण व वा पवित्र आचरण आपल्या घरातील वातावरण शुद्ध शांत आणि पवित्र असावे आपल्याकडे येणाऱ्या माणसाला परत जाऊच नये असे वाटावे अगदी भगवंताच्या इच्छेने प्रपंच चाललेला आहे असे समजून त्या प्रपंचात विद्या वैभव घरदार इत्यादी सर्व काही यश संपादन करा अगदी एखाद्या राजयोग्याप्रमाणे प्रपंचात ऐश आरामात राहून गाद्या गिरद्यांवर लोळा पण हे करीत असताना तुमचे अंतःकरण मात्र भगवंताच्या प्रेमाने ओथंबलेले राहू द्या कोणाशी वाद घालीत बसू नका जगाचा मान फार घातक आहे त्याची चटक लागली की मनुष्य त्याच्या मागे लागतो नंतर मान मिळवण्याची कृती थांबते आणि मानही नाहीसा होतो जगातील अजिंक्य पुरुषसुद्धा कोठेतरी विषयात गुंतलेले असतात तेथे त्यांचा घात होतो जगाला ते भारी असतील पण त्या विषयापुढे त्याचे काही चालत नाही प्रेमात गुंतू नका तसेच द्वेष मत्सरातही गुंतू नका दोन्ही सारखेच घातक आहेत आपण ज्याच्यावर दावा लावला आहे तो भाऊबंद मेला आणि आपला प्रिय नातेवाईक मेला दोघेही मिल्याचे सूतक सारखेच त्याचप्रमाणे मनुष्य प्रेमाने गुंतला काय आणि द्वेषाने काय नुकसान सारखेच होते भगवंताचा विसर हा कोणत्याही कारणाने झाला तरी तो बरा नाही मग प्रपंचात सुखसोयी हो असल्याने तो हो किंवा प्रपंचात दुःख झाल्यामुळे हो ढोंग भुवाबाजी इत्यादींच्या भानगडीत तुम्ही पडू नका अगदी काहीही केलेत तरी चालेल पण ढोंग मुळीच करू नका आणि सर्वांनी माझ्यावर कृपा करा अगदी अनुभवाने मी तुम्हाला सांगतो की बुवा होण्याच्या फंदात तुम्ही पडू नका आपले कर्तव्य भगवंताच्या स्मरणात करून त्याचे अनुसंधान अखंड टिकू द्या आमची अशी वृत्ती बनण्यासाठी संतांच्या संगतीची आपल्याला जरुरी आहे आपण सर्वजण सत्संगतीमध्ये आहोत असे म्हणतो मग आमची वृत्ती का न सुधरावी तर संतांना ज्याची आवड आहे ते आम्ही धरले नाही म्हणून आमची वृत्ती सुधारत नाही श्रीकृष्णाने उद्धवाला ज्ञान देऊन त्याला गोपींकडे पाठविले भगवंताच्या नामामध्ये त्या रंगून गेल्या होत्या गोपींचे नामावरील प्रेम पाहून उद्धवालाही आश्चर्य वाटले नामामध्ये भगवंत त्यांना दिसत असे ते पाहून उद्धवाने देवास सांगितले देवा तू मला ज्ञान दिलेस खरे पण तुझ्या भक्तीचे प्रेम त्याहून श्रेष्ठ आहे ते तू मला दे खरोखर त्या नामाचे महात्म्य देवाच्या वर्णनापेक्षाही कठीण आहे तुम्ही सर्वजण इथे आला आहात येथून रामाजवळून काही मागून नेणेच असेल तर त्या नामाचे प्रेम तुम्ही सर्वांनी मागा सर्वांनी नामस्मरण करा आणि आनंदात राहा राम कृपा करील हा भरवसा बाळगा श्रीराम जय राम, जै राम जय जय राम आजचा सुविचार उत्तम आंब्याची कोय पेरली पाहिजे अशी कोय म्हणजे भगवंताचे नाम होय ते ज्याने आपल्या हृदयात ठेवले त्याच्या झाडाला उत्तम फळ आलेच पाहिजे जय श्रीराम